नमस्कार, मी मधुकर धारेराव पांढरे. माझा चिरंजीव आशिष याचा शुभ विवाह चिरंजीवी सौभाग्यवती कांशिनी सुजाता बाळासाहेब शेंडगे हिच्याशी दिनांक 3 मार्च 2024 रोजी 12 वाजून 38 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपण सहकुटुंब उपस्थित राहून वधूवरास आशीर्वाद द्यावेत ही विनंती. विवाहस्थळ शेंडगे फार्म हाऊस, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर. नमस्कार, मी मधुकर धारेराव पांढरे. माझा चिरंजीव आशिष याचा शुभ विवाह चिरंजीवी सौभाग्यवती कांशिनी सुजाता बाळासाहेब शेंडगे हिच्याशी दिनांक 3 मार्च 2024 रोजी 12 वाजून 38 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपण सहकुटुंब उपस्थित राहून वधूवरास आशीर्वाद द्यावेत ही विनंती. विवाहस्थळ शेंडगे फार्म हाऊस, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर.